नमस्कार मित्रो, आजचा विषय आहे सेलिब्रिटी आणि इतिहास. तर इतिहास संशोधन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे आपल्या जो हाती आता इतिहास लागलेला आहे तो कुठलाही इतिहास असेल, ते काही अंतिम सत्य नाही. त्यामुळं इतिहासामध्ये अपडेट होऊ शकतं, संदर्भ सापडू शकतात, तो नव्याने इतिहास लिहिला जाऊ शकतो. परंतु सेलिब्रिटीनं, एखाद्या पुढाऱ्यानं तो इतिहास सांगायचा का? त्या सेलिब्रिटीचा व्यासंग काय, इतिहास संशोधन कशावर खातात हे तरी त्याला माहीत आहे का? आणि राजकीय पुढाऱ्यानं इतिहासावर व्यक्त झालंच पाहिजे का? त्याची काय गरज असते? पण सातत्याने लोक व्यक्त होतात, पण त्यांची गरज असते. कदाचित समाजाची आपली ती गरज नसते, परंतु राजकीय पुढाऱ्यांची ती गरज असते. कारण त्यांचे जे काही व्यक्त होणे असते ते सहेतुक असते आणि ते जे काही हेतू असतात ते हेतू नक्कीच चांगले नसतात समाजासाठी, ते स्वार्थावर बेतलेले हेतू असतात आणि म्हणून आपला स्वार्थ कुठं आहे तशा पद्धतीचं सोयीचं ते व्यक्त होतात. त्यामुळे राजकीय लोक स्वार्थी असतात आणि सेलिब्रिटी लोक हे पण व्यक्त होतात, ह्यांचा पण हेतू तसाच असतो. म्हणजे प्रत्येक माणूस एका विचारधारेचा पाईक असतो, कुठलाच विचार ते स्वीकारणार असं नाही. आपण कुठल्या तरी विचारधारेचा पाईक असतो आणि म्हणून आपल्या विचारधारेला पूरक अशा पद्धतीचा इतिहास असावा असा जो काही किडा माणसामध्ये असतो तो किडा वळवळ करतो आणि अशा पद्धतीचं इतिहासावर भाष्य येतात आणि समाजाच्या भावना दुखवल्या जातात. त्यांना हे कळत नाही की इतिहास संशोधन हा आपला विषय नाही, आपण इतिहास अभ्यासक नाही, इतिहास संशोधक नाही, आपल्याकडं तो कुठं मांडायचं याचंही आपल्याकडं माहिती नाही, मग आपण इतिहासावर का बोलायचं? सातत्यानं अनेक माध्यमातून इतिहास सांगितला गेलेला आहे, तो लोकांच्या गळी उतरला आहे, लोकांच्या त्याविषयी काही भावना जोडल्या गेलेल्या आहेत, तो लोकांच्या मनामनामध्ये रुजला आहे. असा इतिहास आपण पुसून टाकण्याचा आपल्याला काय अधिकार आहे? पण हे त्यांना कळणार नाही, ते तसं वेड्याचं सोंग घेतील, कारण त्यांचे हेतू चांगले असत नाही. कारण काय झालंय, 2-3 दशकापासून इतिहासाची विश्वासार्हता कमी करण्याचा सातत्याने प्रयत्न केला जातोय आणि इतिहासाचं विकृतीकरण करणं ही एक सातत्यानं चालू आहे. आता हे मी सांगतो म्हणजे मी एका विचारधारेकडनं किंवा एखाद्या पक्षाकडनं ते होते असं नाही. ज्या बी विचारधारा राजकारणामध्ये सक्रिय आहे त्या प्रत्येक विचारधारेकडनं हा प्रयत्न केला जातोय. कारण आपल्या विचारधारेला कुठलं तरी अधिष्ठान द्यावा, कुठला तरी पाया द्यावा म्हणून एखादा महापुरुष हेरून त्याला आपल्याशी जोडलं जाणं, त्याचे विचार आपल्याशी जोडणं जाणं, त्याचं कार्य आपल्याशी जोडणं जाणं, असे प्रयत्न सातत्याने केले जात आहेत. आणि मग जेव्हा एखादा महापुरुष एखाद्या समाजामध्ये एक मनामध्ये रुजवला गेलेला आहे, तो आदर्श मानला जातो आहे आणि मग त्याचा कुठंतरी अविश्वास निर्माण करणं, त्याची विश्वासार्हता कमी करणं आणि त्या महापुरुष विकृतीकरण करण्याचं काम ही अनेक म्हणजे 2-3 दशकापासून सुरू आहे. आणि अनेक लेखक असतील, इतिहास अभ्यासक असतील, सुपारी घेऊन सुद्धा लेखन करतायत इतिहासाचं आणि त्यामुळं इतिहासाची विश्वासार्हता कमी होते. आणि आपल्या ज्या काही भावना इतिहासाची एखाद्या महापुरुषी जोडल्या गेलेल्या आहेत त्या भावनांना सातत्यानं आपल्याला ठेच पोहोचतात, आपल्याला दुःख देतात. आणि दुःख का देतात हे, तर आपण दुःखी व्हावं, आपल्या भावना ठेचळ्या जाव्यात आणि जे आपण एखाद्या महापुरुषाची काही प्रेरणा म्हणून आपण स्वीकारतो त्या प्रेरणामध्ये विश्वासार्हता कमी व्हावं हा त्यांचा उद्देश असतो. हे सहज बोललेले नसतात, ह्यांचे हेतू असतात आणि हेतू निश्चितच देशासाठी आणि समाजासाठी चांगले नसतात, अगदीच हे इतिहासासाठी सुद्धा चांगले नसतात. जेव्हा आम्हाला शाळेमध्ये इतिहास शिकवला जायचा तेव्हा विचारलं गेलं होतं की इतिहास का शिकवला जातो, तर आम्हाला सांगितलं गेलं होतं की इतिहासामध्ये जे काही चुका झालेल्या आहेत त्या चुका भविष्यामध्ये होऊ नयेत आणि इतिहासामध्ये जे काही चांगलं आहे ते आपल्याला सांभाळता यावं आणि आपण त्याचे पाईक आहोत. आणि जो काही आत्मविश्वास आहे म्हणजे आपला इतिहास गौरवशाली आहे आणि त्यामुळं जो काही आपल्याला स्फुरण येतं, जो काही आपला कॉन्फिडन्स वाढतो तो आपल्याला आवश्यक असतो. म्हणून इतिहासातले महापुरुष आपण शाळकरी मुलांसमोर, युवकांपुढे एक आदर्श म्हणून उभे करतो आणि त्याच महापुरुषांचं विकृतीकरण करणं, त्यांच्यावर विश्वास म्हणजे त्यांची विश्वासार्हता कमी करणं याचं काम सातत्यानं हे करतायत. आणि ह्यांचे हेतू अधिकच म्हणजे कधीच चांगले नव्हते आणि ते नसतातच, कारण ते वाईट हेतून, अनिष्ट हेतूनच ते करतात. आणि म्हणून आपण ह्यांचे हेतू हेरले पाहिजेत आणि विवेकवादावर आपण इतिहास तपासून घेतला पाहिजे. आपण हे पण स्वीकारलं पाहिजे की इतिहास ही संशोधन प्रक्रिया जी आहे, इतिहास संशोधन ही प्रक्रिया जी आहे ती सातत्यानं चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये अपडेट होऊ शकतात, पण त्यासाठी मोठा व्यासंग पाहिजे. त्यासाठी जे काही माध्यम आहेत ते माध्यमं, त्याची साधनं कोणती आहेत आणि ते कुठं घासून घेतले पाहिजेत, कुठं मांडले पाहिजेत, कुठे प्रूफ केले पाहिजे, त्याचा जागा ठरलेला आहे. कुठं तुम्ही फेसबुक लाईव्ह येणार आणि इतिहासावर तुम्ही संशोधन सांगणार, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीने जे इतिहास सांगतात आणि जे सेलिब्रिटी आहेत म्हणजे राजकीय आहेत, अनेक राजकीय नेत्याविषयी तर ते सुमार बुद्धिमत्तेचे असतात आणि ते सुद्धा इतिहासावर भाष्य करतात, ते सातत्यानं भाष्य करतात. तर का करतात? तर त्यांना आपल्या भावनांना ठेच पोहोचायची असते आणि त्यातून त्यांना विशिष्ट त्यांचं जे काही स्वार्थ असतो तो साधायचा असतो.
आता माझा एक मित्र इतिहास संशोधन करू इच्छितोय, त्याला एक इतिहासावर पुस्तकं लिहायचे आणि त्याचं असं म्हणणं आहे की बहुजनांचा जो काही इतिहास म्हणजे नायक आहे त्या नायकांना, त्या महापुरुषांना सातत्यानं ब्राह्मणवादाचा काही जो काही इतिहास आहे त्यांनी ते डावललेलं आहे, त्यांना ते लपवून ठेवलेलं आहे. म्हणून बहुजनांची जे काही नायक आहेत, जे काही महापुरुष आहेत, जे काही घटना आहेत ते आम्हाला हेरून ते हायलाईट करायचे, म्हणजे लोकांसमोर आणायचे. म्हणजे इतिहासामध्ये जो काही आपल्यावर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आता आम्हाला न्याय द्यायचा आहे. तर आणि ते काम म्हणजे तो म्हणतो म्हणजे त्यांनी जर सुरू केलं नाही, पण हे काही दशकापासून सुरू झालेलं आहे. आपापल्या धर्मातील, आपापल्या जातीतील महापुरुष शोधायचे आणि त्याचं संशोधन करायचे, त्याला पुरावे जोडायचे आणि ते पुन्हा मांडायचे. म्हणजे जी काही समाजाची एकात्मिक भाव म्हणजे भावनिक अखंडता जी असते त्याला ठेच पोहोचायचं काम आपण सातत्याने करत आहोत. खरंच जे काही इतिहास अशा हेतूने लिहिला जातो हा खरंच इतिहास लिहिला जाऊ शकेल काय, हा एक मोठा प्रश्न आहे. मुळात म्हणजे आपला अगोदर हेतू ठरवायचा, इतिहासाचा उद्देश ठरवायचा, त्याचा हेतू ठरवायचा, नंतर मग त्याचा एक प्लॅन बनवायचा आणि तसे तसे संदर्भ आपण त्या इतिहासाला जोडत जायचे. अशा पद्धतीचं सध्या इतिहास लेखन सुरू आहे. आणि हे सेलिब्रिटी जे आहे ते म्हणजे 5 ते 10 वर्षापासून अनेक सेलिब्रिटींना इतिहासावर भाष्य करून नुसता समाजामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. त्या सर्वांचा आपण निषेध केला पाहिजे, कारण त्यांना इतिहासावर बोलण्याचा काही नैतिक अधिकार नसतो. त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य असतं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं, पण त्यांना नैतिक अधिकार नसतो, ती त्यांची पात्रता नसते. आणि पात्रता नसलेल्या लोकांकडून आपण इतिहास समजून घ्यायचा का, त्यांच्या तोंडी हा इतिहास आपण ऐकून घ्यायचा का, हा मुळात प्रश्न आहे. म्हणून आपण सर्वांनी त्यांचा निषेध केला पाहिजे. म्हणून राहुल सोलापूरकर जो काही नट आहे त्या नटानं जे काही शिवरायाच्या इतिहासावर जे काही प्रश्नचिन्ह तयार केले, जे काही भाष्य केलं, ते भाष्य खरंच म्हणजे निषेध करण्यासारखं आहे. त्यामुळे त्याचा निषेधच आपण केला पाहिजे, सर्व स्तरातून निषेध झाला पाहिजे की असा इतिहास तुला सांगण्याचा काय अधिकार नाही, कारण तू इतिहास संशोधक नाहीस, तुझ्याकडे कुठले माध्यम नाहीत आणि तू इतिहास इथं का सांगतोस? तुला इतिहास सांगण्याचा काही पात्रता तुझी नाही, तुझी काही लायकी नाही. त्यामुळे आपण त्याचा सर्वांनी जाहीर निषेध केला पाहिजे. राहुल सोलापूरकर अनेक समाजामध्ये अनेक माध्यमात सध्या कार्यरत आहेत आणि त्या सातत्याने पुढे येत राहणार आहेत. आपण त्यांचाही निषेध केलाच पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की मला कळवा, लाईक करा, शेअर करा आणि माझा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.